नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्लॉग अचानक बनवतोय मी, कारण निसर्ग सौंदर्य एवढं जबरदस्त झालं आहे poladpur तालुक्यामध्ये, ते मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. आता आपण आहोत poladpur तालुक्यामध्ये गोवेले गाव. गोवेले गावाच्या वरती चाललो आहे आपण महादेवाच्या मुऱ्याकडे. आणि इकडे मोठमोठे डोंगर, निसर्ग, वॉटरफॉल्स वगैरे सगळं आपल्याला एक्सपिरियन्स करता येणार आहे. आणि ही बघ कशी भयंकर अशी लँडस्लाईड आलेली आहे ती. तर मी तुम्हाला वरतून पण व्ह्यू दाखवतो. हा एक खतरनाक असा चढ आहे ते. तर महादेवाच्या मुऱ्याचा माझा शिवरात्रीचा, महाशिवरात्रीचा व्हिडिओ आहे, पण असं पावसाच्या वेळी मी कार घेऊन खूप वेळेनंतर येतो, म्हणजे खूप वर्षानंतर येतोय. मध्ये आम्ही आलेलो बाईक राईडला, पण तेव्हा काही पाऊस नव्हता एवढा. पण आता जी इकडे हिरवळ झाले आणि आता पूर्ण धुकं लागलेलं आहे बघा वरती इथे. तर सुंदर असा गाव आहे पठारावर वसलेला, आणि गावाचं नावच आहे mahadevacha murha. आणि तिकडे स्वयंभू असे शंकरांचं मंदिर आहे आणि त्याची पण चांगली एक स्टोरी आहे त्या मंदिराची. लोक लांबून लांबून येतात तिकडे दर्शन करायला. तर आता आपण आलेलो आहोत महादेवाच्या मुऱ्यावर. म्हणजे हे आता एवढी चढ संपली आणि हे पूर्ण पठार सुरू झालंय. मोबाईलचा टावर वगैरे, सोलार पॅनल्स लावलेले आहेत टावरला. आणि बघा किती सुंदर आहे ते लोकेशन. आणि हे जे उजवीकडे दिसतंय हे आहे इथलं स्वयंभू महादेवांचं मंदिर. आपण येताना इकडे दर्शन घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गावामध्ये आता बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झाले रस्त्यांची वगैरे. वा, कसलं भन्नाट व्ह्यू आहे समोर, गाव गायब झालेलं आहे धुक्यामध्ये,
गाव, हा गावच लय भारी.
जबरदस्त. तिकडची पठारा वगैरे काय वाटतायत, सगळं दाखवायचा प्रयत्न करेल मी तुम्हाला थोड्या वेळात.
आता पाय बरोबर वाटत.
आणि हा जो गाव आहे इथून एक रस्ता कंटिन्यू होतो, पण पुढे तो रस्ता खराब आहे, म्हणजे 4x4 गाड्या किंवा टू व्हीलर जातात. पण आता पावसाळ्यामध्ये कदाचित बंद असेल, तो शक्य नाही. तो इथून जातो चांदले गावामध्ये आणि तिथून खाली उतरतो कामथे गावामध्ये, जे माझं गाव आहे, ज्याचे व्हिडिओ मी ऑलरेडी भरपूर पोस्ट केलेले आहेत.
डायरेक्टच जायचं ते. म्हणजे समोर
चला,
हे करायला नाही की पोरं बाळा सगळे अशीच घरात.
प्रॉपर प्रॉपर गावची लाईफ बघा. हा पूर्ण गाव आहे mahadevacha murha. त्या साईडला पूर्ण असा व्हॅल्यू आहे, तिकडे महाबळेश्वर वगैरे दिसतं. एकदम उंचावर बसलेला गाव. माझे नातेवाईक आहेत तिथे, सगळ्यांच्या घरी जाणार आहे मी. बघा भात शेती आणि एकदम थंड क्लायमेट आहे, एकदम थंड. एवढा गारवा आहे हवेमध्ये ना. गावाला आलं की <laughs> हे असे ब्रेक हवेत, कारण इकडे आलं ना की तुमचे डोळे जे बघतात ते तुमच्या मनाला आपोआप समाधान देतात. आणि जे पण काय आपले टेन्शन्स आहेत त्याच्यामधून आपण थोडा वेळ का होईना पण बाहेर येतो आणि रिलॅक्स राहतो, समाधान वाटतं मनाला. बघा ना किती सुंदर गाव आहे तो. वरती बघा कसं धुकं पसरलं आहे, त्या साईडला तर पूर्ण धुकं आहे. प्रॉपर जुन्या पद्धतीची गावातली घरं, ही तरी पक्क्या बांधकामामध्ये केलीत, पण हा दगड जुनाच आहे. असं वाटतं महाबळेश्वरला आलो आहे.
ते मिनी महाबळेश्वर आहे, ते गंगा इथे ना
हो, याला मिनी महाबळेश्वर पण म्हणतात आपल्या poladpur तालुक्यात. तर हे बघा समोर तो पॉइंट दिसतोय, तिकडे गंगा निघायची.
तिकडे बसू,
जशी राजापूरला गंगा येते ना तशी गंगा असायची तिथे. आता बंद झाले, पण तिकडे 12 महिने पाणी असतं.
तोपर्यंत आपण खालून जाऊन येऊ अशा पुढे.
तर बघा आता परत आपण चाललोय नातेवाईकांकडे आणि किती सुंदर दिसतंय बघा ही घरं, जुनीवाली घरं, कौलारू, त्याच्या बाजूला शेती, भात शेती, आणि त्या साईडला पूर्ण व्हॅली आहे ती जिकडे धुकं पसरलंय ते. इथे सभा मंडप वगैरे बनवलं आहे बसण्यासाठी गावकऱ्यांना. तर आता आम्ही आलेलो आहोत माझ्या आत्याच्या घरी. पूर्ण जुन्या पद्धतीचं घर आहे आणि हे तुम्हाला दिसेल सगळी फाटी आहेत, म्हणजे पावसाळ्यामध्ये, पावसाळ्याच्या अगोदर सगळी फाटी गोळा करून चुलीसाठी यूज केली जातात. तर त्याचं सगळं स्टोरेज केलं जातं अशा प्रकारे. आणि जमीन बघा, शेणानी सारवलेली जमीन आहे पूर्ण
पाच पांडवांनी बया तुम्ही तिघं बोलून जा.
प्रॉपर. माझं जुनं घर असंच होतं गावचं,
हा आत्याच्या ना घरातले फोटो आत्याचा पण फोटो काढ.
आत्याचं नको काढू, आत्याचं नको काढू. आत्याचं
जुनं घर गावचं. माझ्या लहानपणाच्या आठवणी ताज्या झाल्यात बघा, चूल वगैरे मागे.
दरम ठेवला तिथं मग अशी ठेवून.
हा
लहान बाळ आहे त्यांचं. आमचा काळ म्हणून गावाकडे ही अशी माणसं असतात.
हा बघा, हा पेठारा, लाकडी पेठारा, याला पेठाराच म्हणतो ना आपण.
हा बरोबर.
स्टोरेजसाठी असायचा हडपा, याच्यामध्ये सगळं स्टोरेज असतं.
हाडपा.
आता सगळी घरं नवीन झाली त्यामुळे हे सगळं आता बघायलाच मिळत नाही. वरती पण पूर्ण लाकडाच्या सिलिंग असायच्यात, फळ्या. किती जुनं असेल हे, है ना? दरवाजे लाकडाचे वगैरे, अंगण बाहेर ओटी म्हणतो आम्ही याला.
पाटी.
तर आता आपण चाललेलो आहोत मंदिराकडे. हे बघ कशी सगळं कुडलेलं आहे पानांनी.
दोन नाही म्हणा.
तर आता आपण आलेलो आहोत मंदिराकडे. हे स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे आणि खूप प्रसिद्ध असं महादेवाचं स्थान आहे. इथे जागृत देवस्थान आहे. तसंच आजूबाजूला तुम्ही बघा भात शेती पूर्ण. आणि आता आपण पूर्णपणे पठारावर आहोत. त्या साईडला महाबळेश्वरचे पूर्ण डोंगर दिसतात आणि जबरदस्त क्लायमेट आहे. काय सांगू तुम्हाला मी, खरंच खूप मस्त वाटतंय. एवढी शांतता आहे, निवांत आहे. वडील गेलेले आहेत मंदिरात. आणि इथून माझं गावही दिसतं. तिकडे समोर जे मोठमोठे धबधबे दिसत आहेत ते माझं गाव आहे, कामथे गाव. आणि तो व्ह्यू इथून तर अजून जबरदस्त दिसतोय, म्हणजे अनबिलिव्हेबल आहे. स्टार्टिंगला तर मी ओळखलंच नाही की ते माझ्या गावचे धबधबे दिसत आहेत. वडिलांनी मला सांगितलं की तिथून आपलं गाव क्लिअर दिसतं म्हणून. सुपर्ब आहे. म्हणजे किती सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये गावं वसलेली आहेत आणि त्याला जे निसर्ग सौंदर्य लाभतं पावसामध्ये, हे म्हणजे शब्दांमध्ये पण एक्सप्लेन नाही करू शकत, एवढं सुंदर लाभतं. किती उंच उंच पर्वतरांग आहेत बघा, काय धुकं पसरलं. इथे पण मागे धुकं आलंय गावाकडे. तर ही भातशेती लावली ना, त्यामुळे आपण इथे आत जाऊ नाही शकत, नाही तर मी तुम्हाला अजून फोडून दाखवलं असतं. पण बघा ते तिकडे समोर गाव आहे, mahadevacha murha तो आहे. त्या साईडला पूर्ण धुकं पसरलेलं आहे. आणि इथून असा रोड पुढे कंटिन्यू होतो तर तिकडे चांदले गाव लागतं त्या साईडला, I think तिकडे चांदले गाव लागतं. आणि तो समोर जो मोठा धबधबा दिसतोय तो माझ्या गावाचा आहे, kamthe गावाचा. आणि असंच पर्वतरांगांना लाईनीने कंटिन्यू धबधबे बघायला मिळतात. तर जर मी गावाला गेलो तर मी तुम्हाला ते दृश्य पण नक्की दाखवेल. आणि बघा काय पीसफुल आहे.
तर आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या इथे, स्वयंभू श्री महादेवांचं मंदिर. आणि तुम्ही पाहू शकता बघा दीपस्तंभ हा किती पुरातन आहे तो, शिवकालीन मंदिर आहे हे. आणि तुळशीचं वृंदावनही बघा, नंदी
पाहिली आणि गावातल्या रानामध्ये तुमच्या जंगलात पाहिली, तुम्हाला जाऊन चला गावातल्या लोकांना.
आणि माझी आजी. तर माझी आजी स्टोरी सांगते की ही स्वयंभू पिंड कशी सापडली महादेवांची. ओम नमः शिवाय.
मग त्यांनी रानात वाढला आणि झोपडं असं गवताचं बांधलं. मग त्याला जेवण सुचवलं, त्याला इकडं तीच्या मागणं आणला आणि त्यानं गावाला
तर हे आहे शंकरांचं स्वयंभू मंदिर. लाईट नाही आहे इथे. आणि इथे आहे स्वयंभू शंकरांची पिंड. लाईट नाही आहे आणि मोबाईलची बॅटरी पण लो झाले, त्यामुळे फ्लॅश नाही सुरू होते. लाईट नाही त्यामुळे व्यवस्थित काय दाखवू शकलो नाही मी तुम्हाला. पाऊस आज सारखा येतोय जातोय आणि इकडे वातावरण एवढं शांत आहे, प्रसन्न आहे, एकदम प्रसन्न. तर आता आपण परत निघालेलो आहोत महादेवाच्या मुऱ्यावरून. अजून ब्लॉग संपलेला नाही आहे. मी बोरघरच्या दिशेला चाललो आहे आणि वेळ झाला आहे 6 वाजलेत. तर बघूया आता अंधार व्हायच्या पहिलं तुम्हाला काही व्ह्यू दाखवू शकलो मी तर दाखवेल. आणि इथे पूर्ण धुकं पसरलं आहे आता, मस्त झालं एकदम. तर आता आपण परत आलेलो आहोत खालच्या दिशेला आणि हे आहे गोवेले गाव. म्हणजे मगाशी आपण लेफ्ट घेऊन वरती गेलो पहिलं महादेवाच्या मोऱ्यावर. आणि हे माझ्या आईचं माहेर आहे गोवेले. सगळी गावं सुंदरपैकी डेव्हलप झालेली आहेत आता. आणि गोवेले गाव पण बऱ्यापैकी उंचावर आहे. आता तर आपण खूप उंचावर गेलेलो. आणि मंदिर बघा किती सुंदर बांधलेलं आहे ते. आणि आता मी निघालेलो आहे माझ्या गावाच्या रूटला, पण गावी नाही जात आहे. कदाचित मी परत रिटर्न फिरेल मधल्या रस्त्याने. आणि हा जो बेल्ट आहे, हा पट्टा, इथे जबरदस्त असं निसर्गाचा अनुभव घेता येतो दोन्ही बाजूला. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आपण आता एका दुसऱ्या गावात आलोय. बोरघर आहे. आजूबाजूला पूर्णपणे निसर्ग, गावची फिलिंग, समोर धबधबे वगैरे दिसत आहेत. त्या साईडला डोंगरावरती सुंदर असं धुकं पसरलंय.
तर आता थोड्या वेळातच अंधार पण होईल आणि त्या साईडला त्या खोऱ्यामध्ये म्हणजे तो जो वॉटरफॉल दिसतोय तिकडे माझं गाव आहे, कामथे गाव. बघा पूर्ण भात शेती वगैरे. तर आज आपला हा प्रवास इथे पूर्ण होत आहे. मी तुम्हाला poladpur तालुक्यातली सुंदर गावं, हा जो निसर्ग खुलून आला आता पावसामध्ये, तो दाखवायचा प्रयत्न केला. आता तुम्हाला माझ्या आजूबाजूला पूर्ण निसर्गाचाच आवाज येत असेल. कुठे पक्षी ओरडत आहेत, कुठे बेडूक ओरडत आहेत, आजूबाजूला सुंदर असं वातावरण झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आता मी इथे समाप्त करत आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हा माझा प्रवास आवडला असेल, हा निसर्ग आवडला असेल. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. बेल आयकन दाबा म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.